नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MP circle YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आयोगाच्या ज्या काही महत्त्वाच्या न्यूज होत्या, परीक्षेच्या संदर्भात असतील, परीक्षांच्या बदलांसंदर्भात असतील किंवा मराठा आरक्षणाच्या परीक्षांवर काय परिणाम होऊ शकतो, तर या संदर्भातील आपण ज्या काही महत्त्वाच्या न्यूज होत्या त्या आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत होतो. तर मित्रांनो, याचा तुम्हाला तुमच्या अभ्यासाच्या नियोजनात खूप फायदा झाला. बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट्समधून ते आम्हाला सुचवलंसुद्धा आहे. तर मित्रांनो, ह्या सारख्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहू. तत्पूर्वी जे विद्यार्थी आज नवीन आहेत, जे पहिल्यांदा व्हिडिओ बघतायत, त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. लक्षात घ्या मित्रांनो, आपण जे काही प्रेडिक्ट केलं होतं ते कुठेतरी आता अंदाज खरा ठरताना दिसत आहे. परीक्षा या फेब्रुवारी एंड किंवा मार्चच्या मिडपर्यंत परीक्षा होऊ शकतात. तर अशी आपण एक संभावना त्या ठिकाणी व्यक्त करू शकतो. आणि याचा एक डिटेल व्हिडिओ की नक्की परीक्षांची दिनांक काय असेल हे आपण गेस करण्याचा व्हिडिओ आपण लवकरच, म्हणजे कदाचित उद्यासुद्धा आपण याचा जर व्हिडिओ कंप्लीट झाला तर उद्यापर्यंतसुद्धा आपण तो अपलोड करू शकतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, 15 फेब्रुवारीनंतर परीक्षा होऊ शकतात का, तर याची जी न्यूज आहे ही खूप खात्रीशीर न्यूज आहे, कारण की ही जी न्यूज दिली आहे ती सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे, म्हणजे ही खूप खात्रीशीर न्यूज आहे. तर नक्की याच्यामध्ये काय सांगितलं आता आपण बघूया. बघा मित्रांनो, याच्या मागे जो प्रबळ पाठपुरावा आहे तो असा आहे की जे काही मराठा आरक्षणाचा जो प्रॉब्लेम होता तर त्याला सरकारने सॉल्व्ह करण्यासाठी दोन पर्याय दिलेत. एक पर्याय त्यांनी दिला आहे की ज्या विद्यार्थ्यांना EWSमधून आरक्षण घ्यायचं आहे त्यांनी ते 10% आरक्षण यूज करू शकतात, किंवा ज्या विद्यार्थ्यांना खुल्यामधून ओपन किंवा ओपन गटातून ज्यांना फॉर्म भरायचा ते ओपन गटातून सुद्धा फॉर्म भरू शकतात. तर आता लक्षात घ्या, दोन पर्याय कोणते आहेत की जर त्यांनी EWSमधून जर आरक्षण घेतलं तर त्या विद्यार्थ्यांना जर मराठा आरक्षणाच्या बाजूने निर्णय लागला सुप्रीम कोर्टामध्ये 25 जानेवारीनंतर, तर लक्षात घ्या त्या विद्यार्थ्यांना EWSचा लाभ घेता येईल, त्यांना मराठा आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. आणि जे विद्यार्थी खुल्यामधून फॉर्म भरतील त्यांना जर निकाल मराठा आरक्षणाच्या बाजूने लागला तर त्या विद्यार्थ्यांना मात्र मराठा आरक्षणाचा लाभ घेता येईल. मात्र जर समजा असं होऊ नये, पण जर समजा मराठा आरक्षणाच्या बाजूने निकाल लागला नाही तर ज्या विद्यार्थ्यांनी ओपनमधून फॉर्म भरला त्यांचा ओपन कन्सिडर केला जाईल आणि ज्या विद्यार्थ्यांनी EWSमधून फॉर्म भरला त्यांचा EWS consider केला जाईल. तर अशा प्रकारे आयोगाने जो आरक्षणाचा मुद्दा होता, आरक्षणाची जी भानगड होती ती कुठेतरी सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र लक्षात घ्या, याच्यामुळे काय होणार आहे, आता जी भरतीची प्रोसिजर आहे ती लवकरात लवकर सुरू होत आहे. आणि यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या ज्या 4 विविध परीक्षा होत्या, मग त्याच्यामध्ये राज्यसेवा पूर्व असेल, कंबाईन असेल, अभियांत्रिकी असेल किंवा RTO म्हणजे जी MVI mains होती ती सुद्धा असेल, तर या 4 परीक्षा प्रलंबित आहेत. तर ह्या 15 फेब्रुवारी ते एप्रिल यांच्या दरम्यान यांची प्रोसिजर सुरू करण्याची या ठिकाणी आयोगाची धडपड सुरू आहे. तर जसं आपण सांगतो की आयोगाची जी हालचाल आहे ती पुढे पुढे चालू आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हीसुद्धा आता अभ्यासाला लागा. अभ्यास जर तुमचा चालू असेल तर तो कंटिन्यू ठेवा, परीक्षा दृष्टिकोनातून ठेवा. आपण जे 2 व्हिडिओज अपलोड केले आहेत, 75 डेज स्ट्रॅटेजी आणि 50 डेज राज्यसेवेची स्ट्रॅटेजी, हे 2 व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये 10,000 ते जवळजवळ 12-15 हजार व्ह्यूज त्याचे आता व्हिडिओचे झाले आहेत. त्या विद्यार्थ्यांनी त्या व्हिडिओचा लाभ घेतला आहे, तुम्हीसुद्धा लाभ घ्या. आणि त्यामध्ये कशाप्रकारे तुम्हाला प्लॅन करायचं आहे, कशाप्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी स्ट्रक्चर बनवायचं आहे हे तहसीलदार मॅडमनी सांगितलं आहे, तर त्याचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा करून घ्या. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.